विद्यार्थ्यांनी शिक्षणातून उज्ज्वल करिअर घडवावे, समाजकल्याण विभागाचे निरीक्षक सचिन परब यांचे आवाहन. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात कार्यक्रम.
चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात समान संधी कक्ष व विद्यार्थी कल्याण मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात समाज कल्याण विभागाचे निरीक्षक सचिन परब यांनी विद्यार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. गरिबी व परिस्थितीला दोष न देता शासनाच्या योजनांच्या माध्यमातून उज्ज्वल करिअर घडवावे असे ते म्हणाले. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना परब यांनी सांगितले की बार्टी, अमृत, सारथी, महाज्योती, टी आर टी I अशा संस्थांच्या माध्यमातून शासनाने विविध शैक्षणिक व कल्याणकारी योजना उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र अचूक माहिती नसल्याने अनेक होतकरू विद्यार्थी मागे पडतात. त्यामुळे योजनांची माहिती करून घेऊन जिद्दीने क्लास वन ऑफिसर होण्याचे ध्येय ठेवा. त्यांनी शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांची उदाहरणे देऊन प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांच्या सोप्या व प्रभावी भाषणामुळे विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले. प्रास्ताविक समान संधी कक्षाचे समन्वयक डॉक्टर टी ए कांबळे यांनी करताना योजनांची सविस्तर माहिती दिली. अध्यक्ष भाषणात प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस टी गोरल म्हणाले की खेड्यातील व गोरगरीब विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्याने शासनाच्या योजनांचा शोध घेऊन उज्ज्वल करिअर घडवणे ही खरी गरज आहे. यावेळी डॉक्टर टी ए कांबळे लिखित मानव मुक्तीच्या चळवळीतील महायोद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक सचिन परब यांना देण्यात आले. परब यांचा सत्कार डॉक्टर गोरल यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एन के पाटील यांनी केले, तर आभार डॉक्टर एस डी गावडे यांनी मानले. कार्यक्रमाला doctor M M Mane, doctor G Y Kamble, प्राध्यापक व्ही के गावडे, अनिल पाटील आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.